गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to the 30 day series with me मध्ये आजचा डे आहे 24 आणि मी निघाले आत्ता कॉलेजला जायला. अर्ध बसने थोडासा उशीर केला, पण जाऊन आधी नाश्ता केला आणि पेपरही खूप छान झाला. त्यानंतर मी तिकडनं घरी येण्यासाठी निघाली आणि मला माहीत नाही, रस्त्यातच खूप अनकॉन्शियस व्हायला लागलं होतं. तर म्हणून मी आधी घरी येऊन फ्रेश झाली, मस्त जेवण केलं आणि मग त्यानंतर मी माझं काम आवरायला घेतलं. मग भांडे घासून घेतले थोडेसे आणि त्यानंतर थोडेसेच कपडे होते, तर मी ते मशीनला टाकून दिले आणि मशीन स्पिनला लावून दिली. त्यानंतर व्हिडिओ एडिट करायची राहिली होती, तर मग व्हिडिओ एडिट केली आणि ती अपलोड देखील केली. जर तुम्ही आतापर्यंत पाहिली नसेल तर तुम्ही जाऊन बघा. त्यानंतर मस्त इव्हिनिंगचा स्नॅक घेतला, त्यानंतर भेळ खाल्ली आणि मग संध्याकाळी स्वयंपाकाला लागली. तर आज मी स्वयंपाकात बनवते आहे करडईची भाजी. ही वेगळ्या पद्धतीने बनवतात. आधी लसूण खूप जास्त ब्राऊन करून घ्यायचा, नंतर कांदा आणि मिरच्या पण चांगलं ब्राऊन करायचे आणि त्यामध्ये आपली जी मुंगाची डाळ असते ती भिजवून मग ॲड करायची. आणि करडईची भाजी मोस्टली ना गरम पाण्यात शिजवतात आणि मग ती बनवतात, कारण का त्याचे जे काटे असतात किंवा ती खूप हार्ड असते शिजायला, त्यासाठी. त्यानंतर खूप दिवसानंतर माझा हरवलेला चाकू मला भेटला आहे. तर आज जास्त काही जेवणात करायचं नव्हतं म्हणून थोडंसं वरण कांदा करून घेतला आणि खाणार आम्ही दोघंच जण होतो, मी आणि दादा, तर म्हणून थोडीशीच डाळ घेतली आहे. त्यानंतर मम्मींचा जेवणाचा टाईम थोडासा लवकर झाला, तर मग त्यांना आधी जेवण दिलं. त्यानंतर हे घरी आले आणि हे लपवत होते, कारण की मी व्हिडिओ रेकॉर्ड करत होती म्हणून. आणि त्यानंतर हे आल्यानंतर हे फ्रेश वगैरे झाले आणि मग आम्ही दोघांनी जेवण करून घेतलं. नंतर मी थोडंसं बाहेर फिरायला गेलो आणि थोडंसं मेडिकलमध्येही काम होतं. त्यानंतर आजचा दिवस असा काही स्पेंड झाला. परत भेटूया उद्या. Thanks for watching.